तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचा या नवीन व्हिडिओमध्ये आणि Rohit Patil 9771 या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. तर गणपतीमधील आजचा नववा दिवस आणि खास करून ब्लॉग बनवण्याचं कारण गेले 2-3 वर्ष झाले मी ते भजनाचा ब्लॉग टाकला नाही. तर आज आपण भजनाचं आयोजन केलेलं आहे आपल्या घरी. तर एक फॅमिली आहे, खूप छान भजन मंडळी आहे. मुरबाड गावातील कान्होळ गाव आहे, त्या गावातली एक फॅमिली आहे. खूप छान सारेगमप पण त्यांनी केलेले आहे आणि तेच कलाकार आपल्या घरी आज आलेले आहेत. म्हणजे मागील 2-3 वर्ष पण येऊन गेलेले आहेत, तर यावर्षी पण आपण त्यांना बोलवून घेतलेले आहे. तर खूप छान आहे. तर तुम्ही पुढील त्यांचे भजन, त्यांचे संगीत ऐका. तुम्हाला पण आवडले असेल तर मी त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तर त्यांना कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या घरी पण बोलावून घ्या. काही आपले घरात कार्यक्रम असले, म्हणजे गणपती झाले, नवरात्री, म्हणजे इतर असे आपले सण येतात जातातच. तर तुम्हाला पण आवडलं आहे तर तुम्ही पण त्यांना बोलवून घ्या. कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. तर चला जाऊ खाली आणि त्यांचे भजन तुम्हाला मी दाखवतो, ऐकवतो. पाहत राहा, स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. गणपती बाप्पा मोरया.
ताल घुमू दे भिजू दे प्राण, ताल घुमू दे भिजू दे प्राण. थरारते दाही दिशा चकित हो उषा निशा, थरारते दाही दिशा चकित हो उषा निशा, गगनात भिडे पथवार. हृदयाच्या तालावर नाचे गणेशू, निनादती पैंजणे. हलवित शुंडा झुलवित शेला, हलवित शुंडा झुलवित शेला, किणा किणा करीते दोन मेखला, किणा किणा करीते दोन मेखला. कांचन मुकुटी कौस्तुभ सुंदर, कांचन मुकुटी कौस्तुभ सुंदर, झळकून उठले आज चराचर, झळकून उठले आज चराचर. गणनाचे नमनाला रंग भरे नुपुराला, गणनाचे नमनाला रंग भरे नुपुराला, हृदयात व्यापे स्वरताल. हृदयाच्या तालावर नाचे गणेशू, निनादती पैंजणी. फिरत्या चाला परती देसी पाती विठ्ठला तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार, तू वेडा कुंभार, तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार. साधना गजर जाहलो अधीर लागलीन कळकळसाला, पंचप्राण हे तल्लीन आता पाहिन पांडुरंगाला. देखिला कळस रोहिला तुळस लावितो चंद्रभागेसी, समीपही दिसे पंढरी त्याच मंदिरी माऊली माझी. मुखदर्शन व्हावे आता तू सकल जनाचा नाथा, घेतु शीतला माऊली तुझ्या पायरी ठेवितो माथा. माऊली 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 माऊली. भक्त तुझा गुरुदेवा उरता अटल, घेतला विठ्ठल माझा, घेतला विठ्ठल, घेतला विठ्ठल माझा, घेतला विठ्ठल. गुरु एक तुझी माझा विधाता अटल, गुरु विना तुझे सारे विश्व हे सकल.
भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कान्हा, कान्हा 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 माझ्या मना. तुझ्यासाठी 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 आले वना रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना खरंच कान्हा, तुझ्यासाठी आले वना. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना. तुझ्यासाठी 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 आले वना रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना खरंच कान्हा, तुझ्यासाठी आले वना. तुझ्यासाठी सोडले घरदार, तुझ्यासाठी सोडला संसार, तुझ्यासाठी सोडले घरदार, तुझ्यासाठी सोडला संसार, तुझ्यासाठी सोडले घरदार, तुझ्यासाठी सोडला संसार, तुझ्यासाठी सोडले घरदार, तुझ्यासाठी सोडला संसार. मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो कृष्ण कुंजवना. तुझ्यासाठी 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 आले वना रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना खरंच कान्हा, तुझ्यासाठी आले वना. तुझ्यासाठी केला मी एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवासी, तुझ्यासाठी केला मी एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवासी, तुझ्यासाठी केला एकादशी, तुझ्यासाठी राहील उपवासी. तुझ्यासाठी केला मी एकादशी, तुझ्यासाठी राहील उपवासी. मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात, मुरली वाजवितो कुंजवनात. तुझ्यासाठी, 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 तुझ्यासाठी आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात खरंच कान्हा, तुझ्यासाठी आले वनात. एका जनार्दनी विनविती राधा, शरण आले तुला गोविंदा. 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 मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात, मुरली वाजवितो घनश्याम कुंजवनात. तुझ्यासाठी, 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 तुझ्यासाठी आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात खरंच कान्हा, तुझ्यासाठी आले वनात. महाराष्ट्राची मायाभूमी सांगे रुबाब त्याचा, मारून घोड्याला टाका निघाला शिवबा माझा राजा. मारून घोड्याला टाका निघाला शिवबा माझा राजा. महाराष्ट्राची मायाभूमी सांगे रुबाब त्याचा, महाराष्ट्राची मायाभूमी सांगे रुबाब त्याचा. मारून घोड्याला टाका निघाला शिवबा माझा राजा. मारून घोड्याला टाका निघाला शिवबा माझा राजा. मारून घोड्याला टाका निघाला शिवबा माझा राजा.
उचलला होता दादोजीन.
होता दादोजीन.
केसाची सुपती वसने नेली हो उचलून.
नेली हो उचलून, नेली हो उचलून.
कठोर शिक्षा झाली बोला नाही शिवकालीन.
बोला नाही शिवकालीन, बोला नाही केले नियमाचे पालन, केले नियमाचे पालन.
नायक स्वामी समान होती, नायक स्वामी समान होती, पटतय का मंडळी, अहो पटतय का मंडळी.
उदे गांबे उदे, उदे गांबे उदे, उदे उदे गांबे उदे, उदे गांबे उदे. जेजुरीच्या खंडेराया जागरणाला या, वाईचा तू गणराया जागरणाला या, परभणीचा भैरी देवा जागरणाला या. जेजुरी गडा वाजतो कडा वाजतो कडा, जेजुरी आई गडा रूपनाऊन पानवले देवाची येडी झाली.
मुरलीधर माझा नगर बाजारा, ए जेजुरीचा खंडेराया गराया, एक भक्ता ताराया पाराया, लाल तोराया माया माया, लागत वाट गुंगाया गुंगाया. ए गर्दी जत्रेला करतोय गर्दी जत्रेला, गर्दी जत्रेला करतोय गर्दी जत्रेला.
नाहीतर देवा देवा मी जातो दूर, मल्हारवाणी मोतियान जावी भर. नाहीतर देवा देवा मी जातो दूर. गड जेजुरीचे आम्ही रहिवासी, गड जेजुरीचे आम्ही रहिवासी, देवाच्या गेला फडकला मोतियान द्यावी भरून. नाहीतर देवा देवा मी जातो दूर, मल्हारवाणी मोतियान द्यावी भरून. नाहीतर देवा देवा मी जातो दूर. उदा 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 उदे गांबे उदे, उदे गांबे उदे, उदे उदे गांबे उदे, उदे गांबे उदे.
या पंढरपुरात हो, या
बांगड्याची माळ, लिंबावाणी डोळा, उभी हाय नदीच्या काठाला. आई ग, उभी हाय नदीच्या काठाला. लखबाय कोतरा जाले भेटीला, लखबाय कोतरा जाले भेटीला, लखबाय कोतरा जाले भेटीला, लखबाय कोतरा जाले भेटीला. बांगड्याची माळ, लिंबावाणी डोळा, बांगड्याची माळ, लिंबावाणी डोळा, उभी हाय नदीच्या काठाला. आई ग, उभी हाय नदीच्या काठाला. लखबाय कोतराचा भेटीला, लखबाय कोतराचा भेटीला, लखबाय कोतराचा भेटीला. मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा मोरया रे,
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया.
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
गणपती बाप्पा
मोरया,
मंगलमूर्ती
मोरया.
पुढच्या वर्षी असेच येऊन सेवा करा.
तर मंडळी, तुम्ही बघितलं असेलच, भजन खूप छान पद्धतीने झाला आणि आम्ही पण खूप एन्जॉय केला. असं वाटत होतं की भजन संपूच नये, पण त्यांना पण एक वेळ आहे, त्यांच्यानुसार त्यांनी पण भजन संपवलं. पण पुढच्या वर्षी आपण त्यांना पुन्हा एकदा बोलवून घेऊ आणि जो काही आपल्याला एन्जॉय करायचा आहे तो पुढच्या वर्षी पुन्हा एकदा करू. तर डिस्क्रिप्शनमध्ये त्यांचा ना कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता आणि आपल्या घरी पण बोलू शकता. तर चला, हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. भेटूया या पुढच्या ब्लॉगमध्ये. तर घेतो रजा. शुभरात्री. गणपती बाप्पा मोरया.